सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये मार्गदर्शन तसंच भरतीपूर्व प्रशिक्षण देणाऱ्या करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या योद्धा कमांडो अकॅडमीचा नावलौकिक वाढलाय. भारतीय सैन्य दलातील अग्निवीर पदासाठी घेतलेल्या परीक्षेत अकॅडमीचे तीस विद्यार्थी पात्र ठरलेत. या यशस्वी उमेदवारांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कमी खर्चात भरतीपूर्व प्रशिक्षण आणि मार्गदर्शन मिळावं या हेतूनं केर्लेजवळील पेट्रोल पंपाशेजारी निवृत्त सुभेदार आर एस पाटील आणि निवृत्त हवालदार संजय जांभिलकर यांनी योद्धा कमांडो अकॅडमीची स्थापना केली आहे. योग्य मार्गदर्शन, काटेकोर नियोजन, शिस्तबद्ध प्रशिक्षणाच्या जोरावर या केंद्रातील तीस विद्यार्थ्यांची अग्निवीरपदी सैन्य दलात भरती झाली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांची केर्ले गावातील प्रमुख मार्गावरून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. सैन्य दलात योद्धा कमांडो अकॅडमीमधील प्रशिक्षणार्थींची निवड झाल्याबद्दल कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, सुभेदार मेजर बी एम नाईक, योग सद्गुरू कृष्णदेव गिरी, माजी उपकल्याण सैनिक अधिकारी अशोक पोवार, विश्वास पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भरती झालेल्या उमेदवारांचा आणि पालकांचा सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपल्या परिश्रमानं स्पर्धा परीक्षेत गरुड भरारी घेतली आहे, असे उद्गार सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम यांनी काढले. निवृत्त सुभेदार आर एस पाटील आणि निवृत्त हवालदार संजय जांभिलकर यांनी योद्धा अकॅडमीनं प्रयत्नात सातत्य ठेवल्यानंच भरतीत अकॅडमीनं मोठं यश मिळवल्याचं सांगितलं. यावेळी तानाजी कुंभार, संभाजी मिठारी, सुरेश राठोड, भगवान खवरे, सागर वरपे, सरदार पाटील, नामदेव भोसले, अनिल पाटील यांच्यासह पालक आणि बर्थडे ग्रुप सदस्य उपस्थित होते.